आपण बनवत आहे ताटावरची वडी. 1 वाटी बेसन, 2 चमचे तांदळाचं पीठ, कांदा, लसूण, आलं, सुक्या मिरच्या, धने, सुकं खोबरं हे सगळं साहित्य वाटून घ्यायचं. कांदा फोडणीला टाकायचा. तेलावरती चांगला लालसर होईपर्यंत परतवायचा. परतवल्यानंतर ह्याच्यामध्ये ते वाटलेला मसाला टाकायचा. मसाला चांगला तेलावरती परतवल्यानंतर 1 वाटी पाणी टाकायचं. पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये मीठ टाकायचं चवीनुसार आणि बेसनचं पीठ आहे ते त्याच्यामध्ये चांगलं मिसळायचं. मिसळल्यानंतर चांगला घट्ट गोळा तयार करायचा आणि गोळा तयार झाला की ताटाला तेल लावून चांगलं थापायचं आणि त्याच्या वड्या पाडायच्या. वड्या पाडून झाल्या की आपण त्याला फ्राय करायच्या. त्या वड्या तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता. ह्याचा रस्सा पण बनवू शकता तुम्ही. लाल मिरचीचं वाटण करून किंवा आपला भाजलेला मसाला असतो कांदा खोबऱ्याचा, त्याच्यामध्ये टाकू शकता तुम्ही आणि बनवू शकता रस्सा.